नमस्कार, कसे आहात? मी तुम्हाला आज सांगणार आहे मी रोज देवपूजा कशी करते किंवा सोमवार आणि गुरुवारची माझी पूजा कशी असते, पूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्या आधी ही जी पितळेची ताट आहे याच्यामध्ये मी भाकरी बनवते आणि त्याच प्लेटमध्ये मी सगळ्या ज्या देवांच्या मूर्त्या आहेत त्या ठेवते आणि त्यांना आंघोळ घालते. तर या आता मूर्त्या सगळ्या मी किचनमध्ये घेऊन जाणार, कारण इथे बसून व्यवस्थित मूर्त्या साफ करता येत नाही आणि बराच वेळ लागतो, मग बसून पाणी आणावं लागतं त्यासाठी. आणि कधी समजा मी अजून कधी आम्ही घर वगैरे घेतलं ना, तर मी एक मंदिराच्या इथेच साईडला देवांना आंघोळ घालण्यासाठी छान असं काहीतरी बनवेल, बघू, तो फ्युचर प्लॅन आहे. तर जे तांदूळ आहे ना ते मी काढून ठेवलं एका छोट्या पातेल्यामध्ये, कारण तेच तांदूळ आपल्याला वापरायचं आहे परत. आणि जे हार होते, कमळगट्ट्याची माळ होती, आसन होतं, ते सगळं मी स्वच्छ धुतलेलं आहे. मी जेव्हा पण मंदिर सगळं साफ करते तेव्हा सगळं स्वच्छ धुवून घेते आणि दुसऱ्या वस्तू वापरते. आणि रोज तर शक्य होत नाही हे सगळं साफ करायला. तर आता सगळ्या मूर्त्या आहेत त्यांना मी छान आंघोळ घालते. मी जी भैया पावडर आहे तुम्हाला आधी पण सांगितली होती, तर तीच मी वापरते. पंचामृतने किंवा पाण्याने मूर्त्या स्वच्छ निघत नाही. एवढी पावडर वापरूनसुद्धा पाच सहा दिवसात या मूर्त्यांचा कलर जो आहे तो थोडा काळा दिसतो, कारण त्या पितळेच्या आहेत, त्यामुळे तांबे पितळेच्या भांड्यांना पावडरने स्वच्छ घासावंच लागतं. तर थोडीशीच मी पावडर घेतली आहे, जास्त पावडर लागत नाही. आणि तेवढ्याशा पावडरमध्ये माझी सगळी जी देवाची भांडी आहेत, मूर्त्या आहेत, दिवे सगळे साफ केले जातात. आणि दुसऱ्या टोपामध्ये आता मी सगळी भांडी जी आहे देवाची ती घासून ठेवणार. आणि दुसरी एक अजून माझ्याकडे पितळेची टोप आहे, त्याच्यामध्ये मी धुवून ठेवते. तर ते होईपर्यंत मी माझं मंदिर जे आहे ते पूर्ण पुसून घेते. थोडंसं मी ओला कपडा करते आणि पूर्ण मंदिर आजूबाजूची जी जागा आहे ती सगळी आपल्याला साफ करायची आहे. ह्याला काहीही वेळ लागत नाही. आणि जेव्हा पण आपण देवांना छान आंघोळ घालतो तेव्हा हे करायचं आहे. असं नाही आहे की फक्त देवांना आंघोळ घातली आणि हे एक पंधरा दिवसातून वगैरे पुसायचं, तसं नाही करायचं. पूर्ण मंदिर आपल्याला पुसून घ्यायचं आहे, सगळी जागा सगळं सगळं पुसून घ्यायचं आहे. छोटं जरी मंदिर असेल मार्बलचं, लाकडाचं, ते सुद्धा छान पुसून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि एकदा जर तुम्ही पुसलात ना तर त्याच्यावरती मग धूळ जी बसलेली आहे ती पटकन निघत नाही, त्यामुळे असं नेहमी पुसत राहायचं, स्वच्छ निघत राहतं ते. आणि जास्त काही केमिकल आपण वापरत नाही, नुसतं ओला कपडा करून तर पुसतो. आणि मंदिरात जे आपण आसन टाकतो ते नेहमी स्वच्छ धुतलेले असावे. मी रोजच्या वापरातले हे अशा एका डब्यात काढून ठेवलेत आणि जे कधी कधी मी वापरते सणाला वगैरे तर ते मी मोठ्या डब्यात ठेवलेले आहेत. तर असे दोन तीन डबे मी करून ठेवलेत रोजच्या वापरासाठी. तर आज मी हे ग्रीन कलरचं खणाचं आसन टाकते. हे आसन स्वच्छ धुतलेले असावे, त्याच्यावर तेलाचे डाग, अगरबत्तीची जी राख असते ती पडलेली असेल, काही लागायला नको, एकदम स्वच्छ आसन असावे. आणि हे आसन ब्लाऊज पीस आहेत. मी बरेच ठिकाणी आसन बघितले तर मला आवडलेसुद्धा होते, पण प्राईस खूप जास्त होती, पाचशे हजार अशी प्राईज होती मंदिरातल्या आसनची. तर तेव्हापासून मी ब्लाऊज पीस किंवा एखादे फॅब्रिक मला आवडला तर तो मी कट करून आणते आणि त्याला बीडिंग करून घेते. या आसनला केली नाही आहे, बाकीच्या सगळ्यांना मी बीडिंग करून घेतलेली आहे. तर त्यानंतर सगळ्या देवांच्या मूर्त्यांना मी पुसून घेते. आता थोडा वेळ फॅन जरी लावला ना तरी सुकून जातात ते. तर या टोपमध्ये मी सगळे प्लेट्स आहेत, दिवे आहेत, ते सगळे घेतलेले आहे. आणि ह्याच्यामध्ये सगळे जे देवांच्या मूर्त्या आहेत त्या. तर हा जो एक दिवा आहे ना तो दिवाळीला गिफ्ट मिळालेला. अशा पद्धतीने ही जी डिझाईन आहे फ्लावरची ती एकदम लो क्वालिटी आहे आणि ती लगेच वाकलं जातं पत्र्यासारखं. त्यामुळे आता मी तो दिवाच वापरायला काढणार आहे आणि ते तसंच ठेवेल. तर हे हळदी कुंकूचं आहे, ते सुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. मी थोडं थोडंच हळदी कुंकू याच्यामध्ये टाकते, अष्टगंध जास्त नाही, कारण हे सारखं खराब होत राहतं. त्यामुळे मंदिर जेव्हा मी साफ करते तेव्हा सगळ्या एकूण एक वस्तू मी साफ करते. फक्त जे बेलवरती हँग केलेत ना तेच मी काढत नाही, ते कधीतरी काढते, पण मी पुसून घेते. ह्याच्यामध्ये मी हळदी कुंकू टाकलं आहे, अष्टगंध टाकलं आहे आणि एकात मी तांदूळ टाकेल नंतर. तर आता मी दिवा लावून घेते. पहिले मी देवांना गंध फुलं व्हायची आणि नंतर मग दिवा लावायची, पण जेव्हापासून मला माहिती पडले तेव्हापासून मी पहिले दिवा लावते. कोणतीही पूजा करायच्या आधी मी पहिला दिवा लावते आणि नंतर मग पूजेला सुरुवात करते. तर इथे दोन वातीची मी एक वात करून घेतली. बऱ्याच ठिकाणी एक सिंगल वातसुद्धा लावली जाते, बऱ्याच ठिकाणी दोन वात लावतात.
ही एक तेलाची बॉटल आणली मी. हे जरासुद्धा चांगलं नाही आहे, तुम्ही कधी घेऊ नका. ह्याच्याने सगळं घरात आहे ना काळं होतं आणि दिवासुद्धा जळतो तेव्हा असा काळा धूर निघतो, त्यामुळे हे तेल कधीच आणू नका. तिळाचं तेल पण मी वापरलं आहे, ते पण चांगलं असतं, पण कधी कधी असं तेल भेटतं की त्याने बघा असा धूर निघतो. बऱ्याच ताई मला विचारतात, तुझ्याकडे जो मोठा कलश आहे तू त्याच्यामध्ये काय ठेवते आणि का ठेवते ते सुद्धा विचारतात. तर ह्याच्यामध्ये मी पाणी ठेवते. हे एवढं मोठं कलश मला मम्मीनेच दिलेलं आहे. कुठून घेतलं ते पण बऱ्याचदा विचारलं जातं, तर मम्मीनेच दिलं आहे आणि ते मंदिरात ठेवण्यासाठी दिलं होतं, पण मला माहिती नव्हतं की एवढं मोठं मंदिर मी कधी बनवेल आणि तिथे ठेवेल. जेव्हा हे माझ्याकडे मंदिर नव्हतं तेव्हा मी छोटासा एक तांब्या होता तो भरून ठेवायची. तर आता आपण पूजेला सुरुवात करूया. रोजची देवपूजा कशी करायची किंवा मी रोज देवपूजा कशी करते, तर पूजेचे जे प्रकार आहेत ते दोन तीन आहेत. एक मानस पूजा, एक पंचोपचार पूजा आणि एक षोडोपचार पूजा. षोडोपचार ही पूजा आपण जेव्हा एखादी मोठा सण असतो तेव्हा करत असतो, पण आपण जी सकाळी रोजची देवपूजा करतो ती मात्र पंचोपचाराने केली जाते. पंचोपचार पूजा म्हणजे पाच उपचारांची पूजा करतो आपण. ती पंचोपचार पूजा म्हणजे गंध, पुष्प, धूप, धूप म्हणजे अगरबत्ती, उदबत्ती असं म्हणा, दीप आणि नैवेद्य. खूप सोपी पद्धत आहे, खूप काही करायचं नसतं ह्याच्यामध्ये. पूजा ही सकाळीच करायची आपण, बाराच्या आधी शक्यतो, नाहीतर तुम्ही एक दोन वाजता पण कोणी पूजा करतं तर त्या पूजेला काहीच अर्थ नाही आहे. अंघोळ झाल्यानंतर आपल्याला लगेच पूजा करायची आहे. आपण आपली कामं आवरत बसलो आहे, मग याला हात लाव त्याला हात लाव होतं, त्यामुळे अंघोळ झाल्यानंतर आपल्याला लगेच पूजेला बसायचं आहे. जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा आसन घेऊनच बसायचं आहे, डायरेक्ट असं जमिनीवर नाही बसायचं. आता माझं मंदिर वरती आहे त्यामुळे मला उभा राहूनच पूजा करावी लागते, पण मी नामस्मरण किंवा काही पोथी वाचत असेल तर मी मात्र आसन घेऊनच बसते. तर आपण आसन नेहमी देवाच्या खाली असावं, म्हणजे देवाच्या वर नसावं. तर आदल्या दिवशी जी आपण काही फुलं वाहतो ना, ती सगळी फुलं आहेत ना आता निर्माल्य झालेली आहेत, तर ती सगळी काढून टाकायची आहे. सगळी फुलं काढून आपण असंच कचऱ्यात टाकण्यापेक्षा ती एका पिशवीत जमा करायची आणि ती आहे ना आपण एखादी झाड लावतो तेव्हा त्याच्यामध्ये टाकायचं कुंडीमध्ये, आणि मग वरतून माती टाकायची आणि मग झाड लावायचं, त्याचं ते हळूहळू खत होऊन जातं. आपण जो मंदिरात कलश भरून ठेवतो किंवा जो मंगल कलश आहे नारळाचा, त्यातलं पाणी आपल्याला कधीही तुळशीला टाकायचं नाही. आपण दुसऱ्या झाडांना टाकू शकतो पण तुळशीला नाही. आणि निर्माल्यातली फुलंसुद्धा आपल्याला तुळशीला टाकायची नाही आहेत. तर पहिले आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे आणि नंतर लावायचं आहे सगळ्या देवांच्या मूर्त्यांना गंध लावायचा आहे. गंधमध्ये तुम्ही चंदन लावू शकता, हळद कुंकू लावू शकतो.
पुरुष देव आहेत त्यांना आपल्याला अष्टगंध लावायचे. आणि आता मी हिना अत्तरसुद्धा लावते. हे नाही लावलं तरी चालतं, पण आता बाजारात खूप छान छान अत्तर भेटतात, त्यामुळे मी सगळ्यांना हिना अत्तर लावते. तर आपलं गंध झालं, दीप झालं आणि आता आपल्याला पुष्प आहे ते व्हायचं आहे. तुम्ही जेव्हा पण मार्केटमधून फुलं आणता तर ती निवडून स्वच्छ फुलं असलेली, खराब किंवा सडलेली किंवा कळ्या असतील तर त्या आपल्याला व्हायच्या नाही आहेत. स्वच्छ फुलं आपल्याला किंवा किंवा वेगवेगळी पत्रेसुद्धा वाहू शकतो. महादेवाला बेलपत्र, गणपतीला दुर्वा, विष्णूला तुळस. तर आता आपलं झालं आहे पुष्प वाहून आणि तिसरं आहे आता धूप. धूप म्हणजे अगरबत्ती. तर अगरबत्ती आपल्याला लावायची आहे. अगरबत्ती लावत असताना अगरबत्ती ओवाळायची आहे आणि आपल्याला लावायची आहे. एखाद्या तुम्ही स्टँडमध्ये लावू शकता किंवा ते अगरबत्तीचे छोटे स्टिक भेटतात ते लावून त्याच्यात जरी अडकवलं तरी चालतं. अगरबत्ती लावल्यानंतर किती प्रसन्न वाटतं आणि एकदम मंगलमय वातावरण वाटतं घरामध्ये जेव्हा आपण लावतो. धूप, अगरबत्ती, दिवा खूपच छान आणि प्रसन्न वाटतं. तर मी तुम्हाला बोलते पण माझी पूजा मात्र हळूहळू चाललेली आहे. तर ही काही फुलं आहेत, पानं आहेत जी मी आठवड्याभरासाठी आणून ठेवते. मिक्स फुलं, दुर्वा, तुळशीचं पान, बेलाचं पान. आणि जेव्हा पण आपण मार्केटमधून आणतो ना तेव्हा ते बेलाचं पान एका छोट्या पॅकेटमध्येच ठेवतात ते बांधून आणि तसंच देतात. आणि मी बघितलंच नाही, त्याच्यामध्ये सगळी जी बेलाची पानं आहेत ती तुटलेली होती, एकसुद्धा चांगली नव्हती. त्यामुळे मी बेलाचं पान नाही वाहते. आणि दुर्वा आता उन्हाळा असल्यामुळे लवकर आहे ती फुलं आहे सुकून जातात, दुर्वा सुकून जातो. त्यामुळे दुसऱ्या दिवशी आपल्याला सगळं काढून घ्यायचं आहे, तसंच ठेवायचं नाही. सुकलेली फुलं किंवा दाराला एखादी तोरण लावलं आहे फुलांचं तर ते सुकलं असेल तर दुसऱ्या दिवशी, उन्हाळा आहे म्हणूनच नाही तर नेहमी आपण दुसऱ्या दिवशी ते सगळं काढून घ्यायचं निर्माल्य आणि कुंडीमध्ये टाकून द्यायचं. तर अशा पद्धतीने आपल्याला रोजची पंचोपचार पूजा आहे ती करायची आहे. गंध, पुष्प, दीप आणि नैवेद्य. नैवेद्य आपल्याला जर सकाळी तुम्हाला जमत असेल तर सकाळी दाखवायचं, नाहीतर रात्री, मात्र रोज नैवेद्य दाखवायचं. तर ते पण आपण पुढे बोलू, तोपर्यंत माझं जे चाललं आहे त्यावर बोलूया. जेव्हा पण आपण बाप्पाजवळ दुर्वा ठेवतो तेव्हा नेहमी तो हाताच्या इथे ठेवायचा, पायाच्या इथे कधीच ठेवायचा नाही. आणि आता जी काही फुलं लागणार आहे, थोडीफार तुळशीची पानं, तर ते सगळं मी काढून घेते आणि नंतर मग फुलं वाहते देवाला.
हे बघा, एकसुद्धा बेलाचं पान चांगलं नाही, सगळे असे तुटलेले खराब आहेत. तर मी जिथून आणते तिथूनच आणते नेहमी. पण आता मी त्यांना नेक्स्ट टाईम गेले होते तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही नीट देत नाही, दाखवा मला म्हणून त्या पिशवीच्यामध्ये व्यवस्थित आहेत का बेलाची पानं. हे बघा, एकसुद्धा नाही उपयोगाचं. तर माझ्याकडे जे शमीपत्राचं झाड आहे ना, तर ते शमीपत्राचं पान मी महादेवाला वाहते. आणि हे मोत्यांचे हार जे मी देवांसाठी बनवले होते त्याचाही व्हिडिओ मी केला आहे, जर तुम्हाला बघायचा असेल तर बघू शकता. आणि रोज सकाळी आणि रात्री देवपूजा दोन वेळेस झालीच पाहिजे. आपल्याला पूजेचं टायमिंग हां तुम्हाला ते सुद्धा सांगते मी. तर सकाळी आपण पूजा करू शकतो चार वाजल्यापासून ते बारा वाजेपर्यंत आपल्याला मुहूर्त असतो, म्हणजे ती वेळ आहे पूजेची, मुहूर्त नाही. तर त्यामुळे बाराच्या नंतर कधीही पूजा नाही करायची. आणि संध्याकाळी जर तुम्हाला पूजा करायची असेल ना तर चारच्या नंतर आपण पूजा करू शकतो. तर हे टाईम आपण लक्षात ठेवायचा आणि त्यानुसार तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा करायचा, पण पूजा मात्र रोज सकाळी आणि संध्याकाळी करायची आहे. त्याने एक वेग सकारात्मक गोष्टी घरामध्ये येतात आणि आपल्या मनातसुद्धा तसेच विचार येतात. जेवढं घर स्वच्छ असेल, सुंदर असेल, मंदिरामध्ये चोवीस तास दिवा पेटत असेल ना, तर तेव्हाचं वातावरण घरामध्ये खूपच छान असतं. मी जेव्हा पण सकाळी दिवा लावते ना, तर मी असं तेल भरूनच टाकते, कारण दिवसभर दिवा पेटत राहावा. मला दुपारी असं कधी वाटलं कमी तेल आहे तर तेव्हा पण मी टाकून देते तेल. संध्याकाळी जेव्हा मी दिवा लावते ना तेव्हा मला त्याच्यात फक्त तेल टाकायचं असतं. त्यामुळे कंटिन्यू आपल्या घरात दिवा जो आहे तो पेटत राहावा. आणि दुसरी गोष्ट, मला तुपाचासुद्धा दिवा लावायची इच्छा होते, पण ते दिवे ना खूप चिकट होतात आणि मला एक असा दिवासुद्धा आणायचा आहे जो मी तुपाचा लावू शकेल.
म्हणजे मंदिरामध्ये. तर माझ्याकडे छोटे तुपाचे जे काय बोलतात त्याला दिवे आहेत, म्हणजे कापूस आहे त्याच्यामध्ये तुपाचे दिवे करून ठेवलेले आहेत, पण ते छोटे आहेत, ते अर्धा एक तासच पेटत राहणार. त्यामुळे मला एक छो मोठा दिवा आणायचा आहे ज्याच्यात मी असं तूप भरून टाकलं ना तर व्यवस्थित दिवसभर पेटत राहील. आणि आता मी रांगोळी काढते. कोणतीही पूजा ही रांगोळीशिवाय अपूर्ण आहे. जर जागा नसेल तर छोटीशी रांगोळी काढायची, एखादी स्वस्तिक काढायचं, ओम काढायचं किंवा एखादी छोटंसं फूल जरी काढलं ना आणि त्यावर थोडंसं हळदी कुंकू वाहिलं ना तरी खूप सुंदर दिसतं. त्यामुळे छोटीशी रांगोळी काढा तुम्ही मंदिराच्या इथे आणि उंबरठ्यावरती रोज. आणि इथे मी आता एकदम सिंपल अशी रांगोळी काढली, पण नंतर मी बघितलं एक तर कॅमेऱ्याकडे लक्ष असतं नाहीतर मग रांगोळीकडे. तर इथे मी जे रांगोळी आहे छापायचं ते उलटं छापले, पण आता मी ते पुसत नाही, राहू देते. तर मला जास्त कलरमध्ये रांगोळी काढायला आवडत नाही इथे तरी, बाहेर काढते मी, पण इथे मात्र मी व्हाईटमध्येच रांगोळी काढते आणि त्याच्यावरती थोडंसं हळदी कुंकू वाहते, नाहीतर एक दोन कलर मी त्याच्यात ॲड करते. पण हे ब्लॅक कलरचं मला बऱ्याचदा विचारलं जातं हे काय मार्बल आहे का काय, तर हे ग्रेनाईट आहे. हे मी रांगोळीसाठीच इथे करून घेतलेलं आहे. आणि फ्लोअरवर मी रांगोळी काढली ना तर व्हाईट कलरचा फ्लोअरवर व्हाईट कलरची रांगोळी उठून दिसायची नाही, म्हणून मी हे ग्रेनाईट घेतलं होतं. हे मी साडेचारशेला काहीतरी घेतलं होतं, मला आता आठवत नाही, आता बरेच दोन एक वर्ष झाली त्याला. तर छान दिसतं ह्याच्यावर, म्हणून ह्याच्यावर मी रांगोळी काढते. तर हे ग्रेनाईट आहे, मार्बल नाही. आणि इथे मी असे दोनच कलर ॲड करते, रेड आणि येलो. खूप सुंदर दिसतात हे रेड आणि येलो कलर हळदी कुंकवासारखे, त्यामुळे मी हे दोन कलरच जास्त मंदिराच्या इथे वापरते. हे बघा किती सुंदर दिसतंय, फक्त दोनच कलर मी असे हळदी कुंकूसारखे वाहिले म्हणून. तर ही अशी सिंपल माझी रांगोळी काढून झालेली आहे. मला कोलम जो रांगोळीचा प्रकार आहे ना तो मला खूप आवडतो, मला जमतच नाही. मी काढली आहे बऱ्याचदा, इथे रोज काढते मी अशी छोटीशी, पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही दाखवलं कारण तेवढी परफेक्ट येत नाही मला. तर त्या रांगोळी खूप सुंदर दिसतात. तर रांगोळीसुद्धा आपली काढून झालेली आहे आणि आत्ता मात्र मी अगरबत्ती लावते. तर अगरबत्ती आपण जेव्हा पण लावतो ना तेव्हा तीन वेळा ओवाळायचं आणि लावायचं. आणि आपण जेव्हा आरती म्हणतो ना तर ती कधी पण असे मनातल्या मनात किंवा असं पुटपुटायचं नाही, जोरात बोलायचं. जितकं तुम्हाला जोरात बोलता येईल तेवढं जोरात बोलायचं, बेल वाजवायचं आणि आरती बोलायची आहे. जेव्हा मी घरामध्ये असते ना तेव्हा मात्र मी जोरातच बोलते, पण घरी कोणी आला असेल पाहुणे वगैरे तर तेव्हा मात्र मी हळूहळू आरती बोलते. पण आरती आपल्याला बोलायचीच आहे, छोटीशी का होईना आरती आपण रोज बोलायला पाहिजे.
जर तुम्हाला जमत असेल तर गायत्री मंत्र बोलू शकता, श्लोक म्हणू शकता. तर आपण आता देवपूजा आहे ती आपली पूर्ण होईल. तर आता आपण अगरबत्ती लावून घेऊया आणि त्याच्यानंतर मी धूप लावते. मी सकाळ संध्याकाळ मी रोज धूप लावते. मी इथे मंदिरात ठेवते जरा वेळ, जरा वेळ मी बाहेर उंबरठ्याच्या इथे ठेवते. तर हे असे वाटीतले धूप आहेत, तर ते मी लावते नेहमी. तर त्याचं नाव मला माहिती नाही, एका डब्यात मी भरून ठेवलेत, पण नेक्स्ट टाईम जर मी कधी आणलं ना तर तो तुम्हाला बॉक्सच दाखवेल मी. खूप छान धूप आहे ते. अगरबत्ती धूप लावून झाल्यानंतर जे आपलं रोजचं वाचन असतं किंवा नामस्मरण असेल, पोथी वाचत असाल तर ते करायचं आहे आपल्याला. आणि आत्ता मात्र मी रात्री नैवेद्य दाखवते. तुम्ही कसलाही नैवेद्य दाखवू शकता, खडीसाखर, सुके मेवे, फळ किंवा घरात पोळी, भाजी, डाळ, भात काही घरात बनत असेल ना त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर तुळशीचं पान व्हायचं असतं नैवेद्य जेव्हा आपण दाखवतो तेव्हा. तर इथे आता मी नैवेद्य दाखवते. तर तुमच्याकडे जर नैवेद्य आसन असेल तर ते ठेवा, नसेल तरी चालतं. आणि आपल्याला एक भरीव चौकोन काढायचा आहे आणि त्यावर नैवेद्याची प्लेट ठेवायची आहे. नैवेद्य दाखवत असताना आपल्याला नेहमी आहे ते गायत्री मंत्र म्हणायचं आहे. आणि तुम्हाला जर श्लोक येत असेल तर ते सुद्धा म्हणू शकता. तर तुम्हाला इथे मी स्क्रीनवर दाखवते आपल्याला काय बोलायचं आहे. आणि हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, तुळशीचं पान घ्यायचं आहे आणि तीन वेळा फिरवायचं आहे आणि बोलायचं आहे. हा जो मंत्र दाखवते मी तो तीन वेळा आपल्याला पाणी फिरवायचं आहे. आणि पहिल्यांदा आपण पाणी फिरवतो ताटाभोवती तेव्हा बोलायचं आहे ओम भूर्भुवस्वा तस्वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हे आपल्याला तीनदा बोलायचं आहे जेव्हा आपण तीनदा ताटेभोवती पाणी फिरवतो तेव्हा. त्यानंतर बोलायचं आहे ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समनाय स्वाहा, ओम ब्रह्माने अमृत तत्वाय स्वाहा. हे असं गायत्री मंत्र म्हणायचं आहे. आणि ज्या देवाला आपण नैवेद्य दाखवतो आहे त्याच्या चरणासमोर ते हातातलं पाणी आणि तुळशीचं जे पान आहे ते व्हायचं आहे. आणि नंतर मग नमस्कार करायचा आहे आपल्याला देवाला. हा जरी मंत्र तुम्ही गायत्री मंत्र बोलत नसाल तरी पण फक्त स्वाहा जरी म्हटलं ना तरी चालतं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि काही चुकलं असेल, काही राहिलं असेल किंवा तुम्ही कशी करता तेही सांगा. तोपर्यंत बाय.